नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी अतिशय सोप्या अशा पद्धतीने. तर इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती नीट स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण आता सर्वप्रथम घालूया काही जिन्नस. तर इथं घेतलेला आहे मी आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. याचबरोबर घेतले आहे 1 चमच धने, छान असे कुटून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये घालूया. तर इथं घेतलेला आहे मी हळदी पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ, ओवा, तीळ, हिंग आणि जिरे. तर हे सर्व जिन्नस आपल्याला यावर घालायचे आहेत. तर यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी तांदळाचं पीठ. याचबरोबर घालायचं आहे 1 मोठी वाटी बेसन पीठ
मम्मी
आणि छानपैकी याचं पीठ मळून घ्यायचं. तर मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे आधी आणि यानंतर थोडं थोडं पाणी घालून छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर मिश्रण छान एकजीव करून झालेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ घट्टसर मळून घेऊया. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी जेवढं आधी पाणी घातलेलं होतं तेवढ्याच पाण्यामध्ये छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एकही चमचा पाण्याचा वापर केलेला नाही. तर पीठ आपलं छान असं घट्टसर मळून झालेलं आहे. तर आता तेलाचा हात लावून छान गोळा बनवून घेऊया. तर छानपैकी असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे एका प्लेटमध्ये असं थापून घेणार आहोत. तर या प्लेटमध्ये छानपैकी हे पीठ थापून घेतलेलं आहे आणि या प्लेटला मी आधीच तेलाने ग्रीस केलेलं होतं आणि वरून सुद्धा थोडंसं तेलाने ग्रीस करत आहे. तर छानपैकी हे पीठ आता सेट झालेलं आहे आणि आपण आता हे वाफून घेऊया. तर वाफवण्यासाठी मी तर छानपैकी पाणी असं उकळायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण ठेवणार आहोत ही प्लेट आणि यावर कव्हर करण्यासाठी ठेवणार आहोत आपण एक मोठी प्लेट. आणि हे छानपैकी 15 मिनिटं आपल्याला हे पीठ असंच वाफवून घ्यायचं आहे. तर 15 मिनिटानंतर बघूया. तर आपण बघूया आपली कोथिंबीर वडी वाफली की नाही ते. तर इथं बघू शकता छानपैकी अशी वाफलेली आहे. तर थोडं थंड करून घेऊया. तर गरम असतानाच मी छानपैकी वड्याला कट मारून घेतलेला आहे. तर आता आपण हे फ्राय करून घेऊया.
तर अशा प्रकारे आपल्या वड्या झालेल्या आहेत आणि ह्या वड्या तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता किंवा मग डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर मी याला डीप फ्राय करणार आहे. तर छानपैकी अशा आपण डीप फ्राय करून घेऊया. तर कढईत तेलसुद्धा मी तापवायला ठेवलेलं आहे आणि छानपैकी असं तेलसुद्धा तापलेलं आहे. तर एक एक वडी आपण डीप फ्राय करून घेऊया. आणि कुरकुरीत अशा आपल्याला हे वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी अशा आपल्या एकदम कुरकुरीत अशा वड्या फ्राय झालेल्या आहेत. तर आता आपण दुसरी बॅच सुद्धा अशी तळून घेऊया.
शांत बस ना.
तर बघू शकता, दुसरी सुद्धा बॅच आपली एकदम छान फ्राय झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या फ्राय करून घेऊया. तर रेडी आहेत आपल्या खुसखुशीत अशा कोथिंबीर वडी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी, नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि माझ्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद आणि ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा.